מרצים שלא חשבים שיהיו נמררים. אהיה נמרות ותיכאים לזגת סנקציה. כלומר, עכשיו אתם, האנלנט ילדים, מיד קראתם סנק בצד כנראה. וכמיד קראתם निवडणुकीच्या निकालाची माहिती दिली या निवडणुकी अंबेघाला होती या गावाच्या भूती नव्हती निवडणुकी ते जगाचे लक्ष आणि ही निवडणूक काही कमी

कशी सांगली सांगायची आवश्यकता नाही त्याचं उदाहरण एकच सांगतो की महाराष्ट्रामध्ये त्यांनी अर्थ सभा घेतली त्या अख्या सभा घेते घेतल्या त्याच्या चौदा ठिकाणी त्यांचा उमेदवार देशाच्या प्रधान अंशाच्या गॅरेन्सीची किंमत या देशाच्या लोकांनी केली नाही आणि ते मुख्य कारण हातात असलेली सत्ता ही सरळ लोकांच्यासाठी वापरायचं काम त्यांनी केलं आणि या देशामध्ये काळ्याऐंशी विवाद दाखवणार शेतकऱ्या शक्य 私たちは、私たちの間に、私たちの間ちの間に、私たちの間に、私たちの間に、私たちの間に、私たちの間に、私たちの間に、私たちの間に、私たちの間に、私たちの間に、私たちの間に、私たちの間に、私たちに、私たちの間に、私たちの間に、私たちの間に、私たちの間 माझ्या कांद्याची गॅरंटी सांगा माझी कशी गॅरंटी टॉमेटो पोलीस एक कांदा उठवायला कांदा ही वागणी दिली त्याचा फराम नाशिक जिल्ह्यात तीन फारतीच्या जागा होत्या तिन्ही फांदा वर्गाच्या विरोधी सत्तेचा धैर असायचा नाही ही भूमिका घेतली आणि त्याचा निकाल घ्या महाराष्ट्रामध्ये आजची ज्या जागा होत्या त्याच्या एकती जागा असून लोकांनी घेतल्या आता पुढची निवडणूक आली लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निकाल लागले आता तसे निवडणुकीच्या अयोध्येच्या मंदिर अशी चर्चा देशात होती लोक गेले निवडणूक झाली आणि अयोध्ये त्यांचा फालाभूर झाला जे जे होईल स्थान आहे त्या सगळ्या ठिकाणी त्यांचा फालाभूर झाला याचा अर्थ स्वच्छ लोकांना त्यांची राजव तोंज नाही आणि या देशाचा ह्याच्या फायद्या राहणारा शेतकरी वर्ग ज्याला नोकरी जाईल तो तरुण वर्ग आणि इतर घटक いやそして私はやるかに、弱いのかなさって。これで言うてやるか、死ぬしやせ、バランスやせ、やるかもしれませんにこの時期。ああ、じゃあ、それは死ぬしやせ。やった。自分で死ぬしやせ。 आम्ही निकाल घेतो काही वापरचे कष्ट गजाला घ्यायचे करायचे पण महाराष्ट्राचे राज्य हातात घेऊ महाराष्ट्राचं राज्य हातात घेऊन शेतकरी वर्ग असेल रेल्वे चणू गर्दी असेल अल्पसंख्याक असेल या सगळ्याच्या हिताच्यासाठी सत्तेचा वा वापर

आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालच्या शिवसेना आपण तिघे एकत्र करणं हे नियोजन जा आणि काही करून कष्ट करून राज्य हातात घ्यायचं आणि महाराष्ट्र योग्य नसतं जाहीर तिथे याची काळजी असली नाही पाण्याचे महत्व असतील शेतीचं असेल नोकरीचं असतील अनेक आहेत या ठिकाणी アジカジガイラン。イいチェカリン。バイヨカンダアフォネセタリウィン。バテチェイセタトウシャワイエフェチュアフェリー。ヒューアレフェチュアフェル。イテチェと、さはあされリウィンディセタアフェル。バイヨカンダアフェル。ヨカンダアフェル。 या सहकारी संस्था तिथे काम करणाऱ्या लोकांचा गैर असा हा सगळा तुम्हाला लोकांच्या विजय काम करणे इथे चालू केलेलं <laughs> हे होत असेल त्या हस अत्यंत जागरूक राहावं लागेल घरोघर जाऊन एक एक मतदाराशी सभा घेतून जशी विधानसभा लोकसभा वेळो

असेल आणि मातीचे तालुक्यात असेल तर प्रत्येक ठिकाणची जागा फरक जिंकायची आणि महाराष्ट्र पुन्हा एकदा देशाचे एक नावाचं राज्य कसं होईल याची काळजी घ्यायची त्यांना करून खबर जरी घेतली जाईल त्याची खात्री माझ्याकडे वाढतो आणि पुढच्या कामाला जायला परवानगी घेतो